ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील लोकनेते रामदास धुमाळ पाटील महाविद्यालयामधील 1989च्या बॅचचा गेट टुगेदर कार्यक्रम हा 12 मे रोजी शहरामधील शुभकीर्ती रिसॉर्ट इथे मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. या बॅचनं सन 2018मध्ये प्रथम गेट टुगेदर कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी या बॅचनं गोल्डन ग्रुप आणि मैत्री ग्रुपची स्थापना केली आहे. या ग्रुपच्या माध्यमामधून गेले अनेक वर्षांपासून विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम महादेव मंदिर बाळेश्वर आणि भागडा डोंगर इथे वृक्षारोपण करण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप तसेच गणवेशाचं वाटप करण्यात आलं. शाळेला रोख स्वरूपात मदत करण्यात आली. गरजू विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं खाऊचं वाटप करण्यात आलं. तसेच विद्यार्थ्यांना भोजन देण्यात आलं. कोल्हापूर, सांगली येथील पूरग्रस्तांना मदत देखील पाठवली आहे. राहुरी तालुक्यातील 2 ठिकाणी जळीत कुटुंबांना मदत करण्यात आली. त्याचप्रमाणे तालुक्यातील मान्यवर पत्रकार बंधूंचा सन्मान करण्यात आला. MPSC आणि UPSC परीक्षेमध्ये यश प्राप्त केलेल्या विद्यार्थी अधिकारी यांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन दिलंय. दीपावली, ईद या सणांना फराळाच्या कार्यक्रमाचं आयोजन करून आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तसेच राहुरी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य, प्राध्यापक यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या बॅचचे विद्यार्थी विद्यार्थिनी अर्थात गोल्डन ग्रुपनं नुकतेच गेट टुगेदरच्या माध्यमामधनं फक्त एकत्र न येता सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम केलं आहे. गेट टुगेदरमध्ये या बॅचच्या विद्यार्थ्यांनी एक नवीन संकल्प केला की या पुढील काळामध्ये देखील आपण समाज उपयोगी आणि चांगलं काम करूया, मैत्रीचं नातं आयुष्यभर जपूया आणि एकमेकांना सहाय्य करूया असे सर्वानुमते ठरलंय. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राध्यापक राजू नरोडे यांनी भूषवलंय. या निमित्तानं अनेक मान्यवर प्रतिनिधींना आपलं मनोगत व्यक्त केलं.
कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मच्छिंद्र गुलदगड, राऊ काका तनपुरे, युसुफभाई देशमुख, संजय इघे तसेच राजू पवार, दिलीप गागरे, सर्जेराव लाटे, शिवाजीराव खामकर यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. याप्रसंगी राजेंद्र नरोडे, पोपट आघाव, सतीश सप्रे, शशिकांत शेळके, शरद साळवे, कैलास ठोकळे, चंद्रकांत आघाव, बद्दीन इनामदार, श्रीकांत निशिगंध, संगीता शेळके, संजीवनी जवरे, अर्चना मानकर, द्वारका साळवे, जया पवार, आशा शिंदे, वासंती मिस्त्री, शोभा साळवे, नंदा पेरणे, शारदा गाडे हे विशेष प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मच्छिंद्र गुलदगड यांनी केले. सूत्रसंचालन संजय इघे यांनी केलं आहे. तर पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमासाठी पुणे येथील कृषी विभाग उपसंचालक विष्णू साळवे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार, माझं नाव संजय इघे. 1989ची आमची ही बॅच राहुरी कॉलेज या ठिकाणी आम्ही शिक्षण घेत असताना ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर आम्ही सर्वसाधारणपणे ही आमची 25-30 वर्षापूर्वीची बॅच आहे. परंतु सन 2018 पासून आम्ही गेट टुगेदरच्या माध्यमातून एकत्र येतोय आणि त्या त्या माध्यमातून आम्ही गोल्डन ग्रुप, मैत्री ग्रुप नावाचे या ठिकाणी एक ग्रुप तयार केलेला आहे. आणि या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम करत आहोत. खरं म्हणजे हा ग्रुप एकत्र आणण्यासाठी आमचे मित्र सन्माननीय मच्छिंद्र गुलदगड यांनी सर्व या ग्रुपला एकत्रित आणण्याचं काम केलं. 6 महिने फोन नंबर एकत्रित करून त्या ठिकाणी आम्ही प्रथम 2018ला पहिलं गेट टुगेदर या ठिकाणी आयोजित केलं. त्यानंतर आम्ही नुसतं गेट टुगेदर नावाने एकत्रित आलो नाही, तर वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम आम्ही त्या ठिकाणी आयोजित केले. त्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना मदत करणं, वृक्षारोपण करणं, वेगवेगळ्या ठिकाणी काही ठिकाणी जळीत प्रकरण झालं होतं त्याही ठिकाणी आमच्या ग्रुपने त्या ठिकाणी मदत केली. कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी जे पूरग्रस्त लोक होते त्यांना राहुरी तालुक्यातून वेगवेगळ्या प्रकारची मदत गोळा करून 2 टेम्पो माल आम्ही त्या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न केला. सांगायचं तात्पर्य, त्याचबरोबर राहुरी कॉलेजचं नाव प्राचार्य संभाजीराव पठारे सर यांनी संपूर्ण महाराष्ट्रात नेलं, त्यांचाही सन्मान या ठिकाणी आमच्या ग्रुपच्या माध्यमातून केला गेला. त्याचबरोबर MPSC, UPSC pass out होणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्याचं काम ही ग्रुप करत आहे. थोडक्यात या ठिकाणी गेट टुगेदरच्या नावाखाली आम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकत्र येतो आणि जेवण, नाश्ता वगैरे करतो असं काही नाही, तर एक सामाजिक बांधिलकी जपणं आणि चांगला संदेश समाजाला देण्यासाठी आम्ही सर्व एकत्रित आहोत. त्याचबरोबर हे सर्व मित्र मैत्रिणी एकमेकाच्या सुखदुःखात वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमातही एकत्र येतात आणि एक चांगला सुसंवाद याच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आम्ही भविष्यातही तालुक्यातील वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमात सहभाग घेऊन एक चांगला वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. ज्या पद्धतीने शिक्षकांनी आम्हाला कॉलेजमध्ये शिक्षण दिलं की या शिक्षणाव्यतिरिक्त सामाजिक बांधिलकी जी जोपासायची असते ती आमच्या या गोल्डन ग्रुपने जोपासली आहे. आमचा गोल्डन ग्रुप हा जवळजवळ 2018 पासनं आहे आणि आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही घटना घडतात किंवा जिथे जिथे लोकांना गरज असते अशा ठिकाणी पटकन जाऊन त्यांना ही मदत पोचवतो. गोल्डन ग्रुपने जळीत कुटुंबियांना मदत केली. शालेय शिक्षणासाठी मुलांना गणवेश आणि जे काय वह्या पुस्तकं लागतील त्याच्यासाठी मदत केली आणि अशा बऱ्याच काही ज्या काही गोष्टी असतील त्याच्यासाठी आमचा हा गोल्डन ग्रुप नेहमी तत्पर असतो आणि आम्ही मित्रमैत्रिणी हा ज्ञानरूपी वसा आणि समाजसेवेचा पुढे कंटिन्यू चालवत राहू, हे असं मी सांगते.
नमस्कार, मी राजू शंकर नरोडे. या गोल्डन ग्रुपचा मी अगदी स्थापनेपासून याचा सदस्य आहे. खरं तर हा जो ग्रुप आहे म्हणजे राहुरी कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा ग्रुप स्थापन केला. आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक कामामध्ये, पर्यावरणाच्या कामामध्ये या ग्रुपने एक अतिशय स्तुत्य अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. तसं पाहिलं तर वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप जे आहेत ते तयार होतात, एखाद्या वावटळीसारखे ते उडूनही जातात, परंतु हा गोल्डन ग्रुप जो आहे तो गेल्या अनेक 7-8 वर्षापासून तो सातत्याने वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी होतोय, वेगवेगळे उपक्रम तो राबवतोय आणि तो पुढे पुढे जाऊन बाकीच्या इतर ग्रुपसाठी सुद्धा ते एक प्रेरणादायी अशा प्रकारचा हा ग्रुप तो ठरलेला आहे. आणि म्हणूनच त्याचं नाव जे आहे ते आपल्या तालुक्यातच नाही तर जिल्ह्यामध्ये सुद्धा याचं नाव जे आहे ते एकदम सर्वोच्च पातळीवरती गेलेलं आहे. याचं श्रेय जे आहे ते सर्व गोल्डन ग्रुपच्या सदस्यांना ते जातं आणि म्हणूनच अशा या ग्रुपचं आज जो गेट टुगेदरचा किंवा स्नेह मेळाव्याचा हा जो कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज पुन्हा आम्ही एकदा एकत्र आलेलो आहोत आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम किंवा पुढची दिशा जी आहे ती कशा पद्धतीने असेल ते ठरवण्याचं या ठिकाणी त्याच्यासाठीच आम्ही एकत्र आलेलो आहोत. आज त्याच्यासाठी एकत्र आलेलो असताना आपण या ठिकाणी इथे येऊन आम्हाला आमची जे बातमीसाठी जे तुम्ही मदत करताय, आमचा प्रसार जो करतोय त्याबद्दल मी तुम्हाला आमच्या ग्रुपच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. Thank you.
Manoj Salve सह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.